एस एन मराठी सिद्धेश्वर न्यूज एक्सप्रेस सत्यासाठी एस एन एक्स सोबत भारतीय जनता अधिकृत उमेदवार विजय बुमय चिप्पा यांच्या अर्जावरती आपल्या हँड रायटिंग मध्ये थोडासा थोडा वरती रफार आलेला न दिसत होता म्हणून निवडणूक निर्णया बोलवलेलं होतं वकील नावकर सांगितलं आधी क्लिअर केलेला होता म्हणून आम्ही अॅफिडेव्हिट दिलं की हा अर्ज विजय चिप्पा बाप्पा यांचाच आहे आपण जसं लिहिताना थोडासा तो विजयचा ज थोडासा वर गेला त्यामुळे तो त्यांना न दिसत होता पण तो खऱ्या अर्थाने जच होता त्याचं ऍफिडेव्हिट दिलं आणि तो विषय आता संपलेला कोण घेतली होती अर्थ विरोधक असतात यांनी हरकत घेतलेली होती त्यांचं ते काम आहे घेतात परंतु आमचं भारतीय जनता पार्टीचा अधिकृत उमेदवार विजय चिप्पा हाच आहे कशामुळे झाले कार्यक्रम कोणते कार्यक्रम लपळवत आला ते ते कार्यकर्ते अर्थात ते विरोधकच असतात ना मला मी खरं म्हणजे वेळे तिथे पोहोचलेली होती परंतु त्या दारातच मला अडवण्यात आलं आणि त्यामुळे अडवण्यात आल्यामुळे मला इथे यायला थोडासा उशीर झाला परंतु ती काय तो काही मुद्दा नाही शहरामध्ये एक वातावरण वेगळ्या पद्धतीनं मेसेज गेलाय हार लागला नाही परंतु मला अडवण्यामुळे थोडासा यायला त्रास झाला शहरात काय संदेश द्याला वेगळ्या पद्धतीचा मेसेज गेलाय तसं काही झालेलं आहे शहरातल्या कार्यकर्त्यांनी आपला संयम राखावा आपण अधिकृतरित्या ज्यांचे फॉर्म भरलेले आहेत ते फॉर्म व्यवस्थित भरलेले आहेत आणि आपल्याच उमेदवारांचे फॉर्म वैध झालेले आहेत शहरातल्या कार्यकर्त्यांनी कुठेही पायले होऊ नये गोंधळ करू नये आपल्या सर्व उमेदवारांचे फॉर्म आहेत धन्यवाद